भारताने यंदाच्या T20 world कपमध्ये आपली विजयी स्ट्रीक कायम राखत पुन्हा एकदा फायनल गाठली. सेमीफायनलमध्ये इंग्लंडचा भारताने सहज पराभव केला. इंटरेस्टिंग म्हणजे या विजयाबरोबरच कॅप्टन rohit sharma T20 मधला सर्वात जास्त सामने जिंकणारा कॅप्टन ठरलाय आणि याच दोन गोष्टी 10 वर्षानंतर भारताला पुन्हा एकदा वर्ल्ड कप आणून देऊ शकतात. त्यामुळे इंग्लंडचा पराभव आणि रोहित शर्माची कॅप्टन्सी यामध्येच टीम इंडियाच्या वर्ल्ड कप विजयाचा फॉर्म्युला कसा आहे बघूयात. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. तर सर्वात पहिलं बोलू इंग्लंडच्या पराभवावर. इंग्लंडसारखी टीम समोर असल्याने भारतीय क्रिकेट प्रेमींच्या मनात धगधग होतीच. मात्र रोहित शर्माने या सामन्याकडे आम्ही नॉर्मल मॅच म्हणूनच पाहणार असल्याचं आधीच सांगून टाकलं होतं, जे मॅचमध्ये देखील दिसलं. टॉस जिंकून बॅटिंग घ्यायची असा टीम इंडियाचा प्लॅन होता. त्यामुळे इंग्लंडने टॉस जिंकून बॉलिंग घेतल्यानंतरही इंडियाला आपला प्लॅन बदलावा लागला नाही. त्यानंतर बॅटिंगला आल्यानंतरही रोहित शर्माने आपल्या कॅप्टन्सी इन्स्टिंक्टनेच बॅटिंग केली. ज्या प्रकारे विराट कोहलीची विकेट गेली त्यानंतर रोहितने पिचचा पूर्ण अंदाज घेतला. पिचला बाउन्स नाहीये, बॉल बॅटवर नीट येतोय की नाही हे ओळखून वर्ल्ड कप मधल्या इतर मॅचेस प्रमाणे हा सामना देखील लो स्कोरिंग होऊ शकतो असा अंदाज बांधला आणि त्यानुसार केवळ स्कोअरबोर्ड हलता ठेवून एक रिस्पेक्टेबल टोटल बनवण्याची स्ट्रॅटजी बनवण्यात आली. त्यामुळे रोहित शर्माची कालची इनिंग ही ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सामन्यासारखी आक्रमक नव्हती. रोहित शर्माला त्याची क्षमता आणि मर्यादा याची पूर्ण जाणीव आहे असं विधान काही दिवसांपूर्वी कपिल देवने केलं होतं. त्याची चुणूकच कालच्या सामन्यात पाहायला मिळाली. त्यामुळे 171ची एक चांगली टोटल भारताने स्कोअरबोर्ड वर लावली आणि याच टोटलवर रोहित शर्माने आपली कॅप्टन्सी स्ट्रॅटजी लावली. रोहित शर्माच्या कॅप्टन्सीचं एक सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण 20 ओव्हरचा प्लॅन बनवणे. याचंच एक उदाहरण म्हणजे सुरुवातीला थोडे इतर बॉलर्सना जास्त फटके बसले तरी rohit sharma lead bowler Jasprit बुमराच्या सर्व ओव्हर्स पॉवर प्लेमध्ये खर्ची घालत नाही. सुदैवाने काळ तशी वेळ नाही आली, मात्र तरीही संपूर्ण 20 ओव्हरचा प्लॅन रोहित शर्माने अगदी सहज अंमलात आणला. पॉवर प्लेमध्ये बुमराह, hardik pandya, अर्शदीप सिंग या तिघांना फेस करण्याची स्ट्रॅटजी इंग्लंडची होती. मात्र ग्राउंड कंडिशन लक्षात घेऊन रोहित शर्माने अक्षर पटेलला थेट पॉवर प्लेमध्ये बॉलिंग दिली आणि हा प्लॅन देखील यशस्वी झाला. धोकादायक वाटणारा jos buttler आणि जॉनी बेस्ट्रो हे 2 विकेट अक्षरने आरामात उचलले, ज्याला बुमराने साथ दिलीच आणि पॉवर हिटर फिल सॉल्टला स्वस्तात डगआउटला पाठवलं. पूर्ण पॉवर प्लेवर रोहित शर्माच्या प्लॅनिंगची छाप होती. पॉवर प्ले नंतर कुलदीप यादवने बॉल हातात घेतला आणि भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब झालं. काही दिवसांपूर्वीच मायकल वॉनने कुलदीप यादवला लेफ्ट आर्म शेन वॉर्न म्हटलं होतं आणि त्याची हलकीशी झलक कुलदीप यादवने या सामन्यात देखील दिलीच.
हॅरी ब्रुक, सॅम करन आणि क्रिस जॉर्डन अशी इंग्लंडची लोअर मिडल ऑर्डर तंबूत पाठवत मिडल ओव्हर्समध्येच भारताने सामना जिंकला होता, ज्याची औपचारिकता पुन्हा एकदा बुमराहने पूर्ण केली. जोफ्रा आर्चरची विकेट आणि राशिदल रन आउट करत भारताने 17व्या ओव्हरमध्ये सामना संपवला होता. या सामन्यातही भारताच्या काही कमजोर बाजू पुढे आल्या. विराट कोहली पुन्हा एकदा स्वस्तात बाद झाला. शिवम दुबे देखील सातत्याने मोठी खेळी करू शकत नाहीये. मात्र तरीही भारताने आरामात विजय मिळवला आहे, कारण रोहित शर्माचा प्लॅन. या प्लॅनमध्ये कुठेही एका खेळाडूवर जास्त जबाबदारी न टाकता संपूर्ण 20 ओव्हर्समध्ये प्रत्येकाला एक रोल आहे, ज्यामुळे काही खेळाडू फेल झाले तरी भारताचा प्लॅन हालत नाही. आणि रोहित शर्माच्या याच प्लॅनवर टीम india साऊथ आफ्रिकेला एक मजबूत आव्हान देणार एवढं नक्की. अशाच क्रिकेट विश्वातील माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.